नमस्कार मी पंजाब डख आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी म्हटलं होतं ना सात तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे सहा आणि सात. तर काय झालं बरेच मेसेज असे येईल की एक शक्तिवाद चक्रीवादळ येणार आहे आणि ते महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे. मग माझे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक सांगायचं की कोणतं शक्ती चक्रीवादळ आपल्याकडे येणार नाही काही नाही काही घाबरायची खान चिंता नाही काही नाही. फक्त सहा आजची सहा ऑक्टोबर आणि सात ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात फक्त भाग बदलक तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे सर्वदूर पडणार नाही मुसळधार कुठं पडणार नाही अतिवृष्टी होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण काय झालं टीव्हीला बातमीमध्ये बरेच मला शेतकऱ्याचे फोन आले एखादं चक्रीवादळ येईल का? मी म्हटलं तुम्हाला कोण म्हटलं? तर ते म्हणले बातमी चालू आहे. तर महाराष्ट्रातले सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो कोणतं काही चक्रीवादळ काही आपल्याकडे येणार नाही काही नाही. फक्त आज आणि उद्याच्या दिवसात थोडं भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. दररोज वेगवेगळ्या भागात ह्या दोन दिवसामध्ये पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा पंधरा तारखेपर्यंत जशी सोयाबीन काढायची तशी काढा काढून घ्या झाकून ठेवा ना मशीन मधून काढून घ्या. कारण की राज्यात आता पंधरा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सध्या तरी असं मोठ्या पावसाचं सध्या तरी वातावरण नाही. फक्त पाऊस पडणारे अर्ध्या तासाचा पडेल दहा मिनिटाचा पडेल वीस मिनिटाचा पडेल कुठं रिमझिम पडेल. पण सर्वदूर असं सगळीकडे पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा म्हणजे ह्या सगळ्या जिल्ह्या ह्या सगळ्या विभागामध्ये बेचाळीस हजार गाव येतं. तर ह्या बेचाळीस हजार गावामध्ये सगळीकडे पाऊस नाही पडणार. फक्त दहा दहा एक हजार गावामध्ये पाऊस पडत सगळीकडे काही पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जशी सोयाबीन जसं तुम्हाला सोयाबीनला वेळ भेटेल तुम्ही काय करा तसं सोयाबीन काढून घ्या आणि जसं म- दुपारपर्यंत काढा वाटल्यास उचला गोळे लावून घ्या. असं केल्याच्या नंतर तुमची सोयाबीन सुखरूप घरी येणार आहे. पण राज्यात मात्र खूप असा काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.